नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Nagpur जिल्हा umred तालुक्यातील सुरगावच्या हद्दीत जिल्हा प्रशासनाने कत्तलखाना सुरू करण्याकरिता दिलेली जागेची मंजुरी तात्काळ रद्द करण्यात यावी या प्रमुख मागणीकरिता वारकरी पंथ आणि परिसरातील गावकरी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी umred ते nagpur मुख्य महामार्गावरील खापरी ते सुरगाव या फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. हा मोर्चा सुरगाव गावातून निघून पाच किलोमीटर अंतरावर चालून खापरी ते सुरगाव चौकात या मोर्चाचे चक्काजाम आंदोलनामध्ये रूपांतर झाले. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला. पावणे बारा वाजेपासून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली. जोपर्यंत जिल्हा प्रशासनाचे अधिकारी आंदोलनस्थळी येणार नाहीत आणि दिलेली जागा जोपर्यंत रद्द करण्यात येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं आंदोलनकर्त्यांनी यावेळी जाहीर केलं. शेवटी उपविभागीय महसूल अधिकारी विद्यासागर चव्हाण यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. सदर मोर्चाचे नेतृत्व उमदेव महाराज चौधरी, सरपंच सुरेखा गाडबैले, विशाल पडोळे, शंकर महाराज कावळे, दामू महाराज फाये, कैलास महाराज, संजय एकापुरे, कुलदीप गंधे, अमित शिवणकर, विशाल चिंचकर, राहुल खोंडे, अतुल धावळे, स्वप्नील चौरे, विजय शहारे, सूरज महाराज, लोकेश महाराज कडव, दिनेश महाराज मोहतुरे, महाराज रेवतकर, पंकज महाराज मुंगले, कार्तिक महाराज इंगले, चेतन महाराज शिल्लेपार, आकाश भाऊ पडोळे, नंदकिशोर चौधरी असंख्य कार्यकर्त्यांनी सहकार्य केले.
तर काय सांगाल आजच्या मोर्चाबद्दल काय सांगाल?
मोर्चाबद्दल आमची एवढीच मागणी आहे का ब- कत्तलखाना बंद झाला पाहिजे, झाला नाही पाहिजे, यासाठी आम्ही निषेध करत आहोत.
या कत्तलखान्यामुळे आमचं कोण आपलं कोणतं नुकसान होणार?
या कत्तलखान्यामुळे आमच्या शा शाळाही लागून तिथे मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे, शाळा आहे, सर्व राहणारे सर्व गावातले मंडळी आहे, वारकरी संप्रदाय आहे, मानभाऊ पंथाचे लोक आहेत, त्यांना हे मांस म- मटणवाला चालत नाही आणि त्या त्याच्याच बाजूला मंदिराच्या बाजूला ते कत्तलखाना होत आहे.
शासनानं कत्तलखान्याच्या ठिकाणी रोजगाराचं साधन उभारलं असतं तर किती चांगलं झालं, याच्यावर आपलं काय मत आहे?
रोजगार उभा राहायला पाहिजे होता, दुसरे काही फॅक्टरी वगैरे टाकायला पाहिजे होती, कोणता उद्योगधंदा प्रोत्साहन केलं असतं आम्ही.
आणि त्याला प्रोत्साहन केलं असतं त्या गोष्टीला.
आंदोलन सुरू असून प्रशासनाने याची दखल न घेतल्यास प्रकरण बिघडू शकते. त्यामुळे इथला जो कत्तलखान्याचा प्रस्ताव आहे तो नामंजूर करण्यात यावा आणि प्रशासनाने याची दखल घेण्यात यावी ही अशी इथल्या जनतेची मागणी आहे. आणि कत्तलखान्याला विरोध म्हणजे विरोध, इथं कत्तलखाना होणारच नाही. अगर कत्तलखाना अगर इथं झाला तर आम्ही जन आंदोलन उभारू आणि तिथं विरोध करू.
नाव आहे, काय सांगाल आपण या आजच्या मोर्चाबाबत?
हा कत्तलखाना इथं खूप लोकांचं नुकसान होणार आहे. या कत्तलखाना आम्हाला बंद करायचा आहे. खूप लोक या कत्तलखान्यासाठी इथं जमा झालेले आहे आणि आम्ही या निषेध करत आहोत या कत्तलखान्याचा. हा कत्तलखाना आम्हाला सुरगाव सुरगाव या ठिकाणी.
कुठे होणार आहे हा कत्तलखाना? कुठे होणार आहे? किती हेक्टर जागेत मध्ये?
ते साडेआठ एकरमध्ये तो कत्तलखाना आहे आणि लोकांना खूप याच्यामुळे नुकसान होणार आहे त्याच्या. आणि ते तिथं म्हणजे शिकणारे मुलं वगैरे आहे, शाळा आहे, अवतीभोवती येणारे लोक आहे, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. त्याच्यामुळे आम्ही या कत्तलखान्याचा निषेध करत आहोत आणि हा कत्तलखाना बंद करण्याची मागणी करत आहोत गावात.
मी लक्ष्मीकांत देवी सुरगाव. मी कत्तलखान्याच्या विषयी निषेध करतो. या शासनानं इथे कारखाना आणायला पाहिजे होता. इथल्या बेरोजगार युवा लोकांना रोजगार त्यांच्या हाताला काम द्यायला पाहिजे होतं. ते न करता यांनी कत्तलखाना इथं उभारण्याचा प्रयत्न करत आहे. याचा मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
मला एवढंच म्हणायचं आहे की कत्तलखाना जो इथं होणार आहे तो कत्तलखाना होऊ नये आणि यासाठी आम्ही सगळे संपूर्ण इथल्या अ, तालुक्याचे म्हणजे तालुक्या umred तालुक्याचे सगळे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि या ठिकाणी जर कत्तलखाना होत असेल तर आम्ही उपोषणावर बसू आणि हे होऊ देणार नाही, कारण गाय आमची माता आहे आणि मातेला जर तुम्ही अशा पद्धतीचं जर ह्या ठिकाणी के- केलं हे बरोबर नाही आहे. आम्ही या सगळ्या महिलांच्या वतीने आणि सगळ्या अ, लोकांच्या वतीने आम्ही निषेध करतो याचा.
सुपुत्रो, फरियाद मेरी मान लो, वह प्रिय गो को बेचना यह पाप है, तुम जान लो. जाति कसाबोगे घर तब शाप देती दुख से, तुम भी मरोगे भूख से, मुझको बिकाते सुख से. गाय ही आमची माय आहे, अस्मिता आहे आणि गाय वाचली पाहिजे. यासाठी सगळी माय मंडळी इथे सत्ता मंडळी जमा झालेली आहे. हा कत्तलखाना आमचा जीवावर उद्धार होऊन आम्ही मरण पत्करू, पण कत्तलखाना होऊ देणार नाही. ही सगळी गोभक्तांची एक आरोळी आहे आणि यासाठी माय मंडळी इथं मोठ्या संख्येने उपस्थित झालेली आहे. तर आजच्या या मोर्चाबद्दल काय सांगाल आपण? काय नाव आहे तुमचं?
मी नरेंद्र जीवतोडे, भद्रावती तालुका या गावातून आलेलो आहोत. सुरगाव या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांनी पंधरा सहा दोन हजार चोवीसला एक आदेश काढून सुरगाव येथील तीनशे अडुसष्ट सर्वे नंबरमधून एक हेक्टर जागा कत्तलखान्यासाठी राखीव करण्याचा आदेश पारित केला. त्याच कलेक्टरनी पुन्हा एकवीस सहा दोन हजार चोवीसला परत पुन्हा दोन हेक्टर जागा सुरगाव ह्या ठिकाणी तीनशे अडुसष्ट सर्वे नंबरमधून राखीव करण्यात आलेली आहे. परत पुन्हा जिल्हाधिकारी यांनी तिसरा आदेश काढलेला आहे आणि त्या तिसऱ्या आदेशामध्ये एकशे त्र्याण्णव सर्वे नंबर मधली पुन्हा एक हेक्टर जागा ह्या कत्तलखान्यासाठी राखीव करण्यात आलेली आहे. एकाच तारखेला आदेश काढणे, एकाच तारखेला जिल्हाधिकाऱ्यांकडून तहसीलदाराकडे येणे, तहसीलदाराने मंडळ अधिकाऱ्याला देणे, मंडळ अधिकाऱ्याने पटवाऱ्याला फेरफारसाठी देणे, फेरफार तलाठ्यांनी एकाच दिवशी करणे.
गैरकायदेशीरपणे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पारित करून आणि गैरकायदेशीरपणे तहसीलदारांनी मंडळ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून एकाच दिवशी फेरफार घेणे हे कायद्याला धरून नाही आहे. अशा पद्धतीचा चुकीच्या आदेशाने जिल्हाधिकाऱ्यांनी गैरमार्गाने ही जागा कत्तलखान्याकरता राखीव करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांचा निषेध करतो, nagpur जिल्हाधिकाऱ्यांचा निषेध करतो. अशा पद्धतीचा गैरकायदेशीरपणे जिल्हाधिकाऱ्यांनी केलेला आदेशाचा आम्ही निषेध करून ह्या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निषेध व्यक्त करत आहोत.
ते umred हायवे रस्त्यावर खाराशी चौकात आज सुरगाव येथील कत्तलखाना बंद करण्यात यावा याकरिता मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे आणि ते दृश्य आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी काही गोरक्षक आहेत, तर आमच्या आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. काय सांगाल आपण आजच्या मोर्चाबद्दल?
ज्यांनी या कत्तलखान्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी मार्ग दाखवले, त्यांचा आम्ही या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्यांचा विरोध करतो, निषेध करतो. आम्ही आता सुरगावपासून या ठिकाणापर्यंत हजारोच्या संख्येने उपस्थित झालेलो. जर निर्णय लागला नाही तर उद्या कलेक्टर ऑफिसला मोर्चा नेऊ आणि तिथेही आमचा जर समाधान झाला नाही तर विधान भवनामध्ये आम्ही मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. ज्या श्रीकृष्ण परमात्मा यांनी नऊ लाख गायीचं पालन पोषण केलं आणि त्याच गायीच्या विरोधात या लोकांनी कत्तलखान्याला परवानगी दिली. आम्ही या सर्व गोभक्ताच्या माध्यमातून त्याचा निषेध करतो. वेळ आल्या तर भयंकर मोर्चा सुद्धा काढू. आणि वारकऱ्याची ताकद या ज्यांनी कुणी या कत्तलखान्याला पाठिंबा दिलेला आहे त्यांचा आम्ही निषेध करू, विरोध करू आणि हा आमचा मोर्चा पुढे नेऊ एवढं सांगतो. बोलो गाई भगवान की.
मी संजीव बांबोरे, umred nagpur हायवे, खापरी फाटा, अमित शिवणकर कॅमेरामॅन यांच्यासोबत.
खापरी फाटा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.